तूच माझी जीवनसाथी भाग 8. सगळे फ्रेश होऊन खाली येतात. फक्त नेहा आणि जॉनी राहिले होते. जॉनी नेहाला रूममध्ये आणतो. रूम खूप मोठी होती आणि छान सजवली होती. रूममध्ये दोघांचा लग्नाचा फोटोसुद्धा लावला होता. तिला रूम खूप आवडते. रूमला लागून बाल्कनी असते. ती बरीच मोठी होती. खाली मस्त हिरवा गलीचा अंथरला होता. छोट्या छोट्या कुंड्या होत्या. मिनी बाग तयार केली होती. छान असा झोपाळा, त्यात टेबल आणि दोन खुर्च्या. मस्त वाटत होतं. घरच्या मागच्या बाजूला शेती होती, त्यामुळे प्रसन्न वाटत होतं. नेहा बाल्कनीत असते की मागून जॉनी येत तिला मिठी मारतो. तीही त्याच्या हातावरची पकड घट्ट करत त्याच्या छातीवर तिचं डोकं टेकवते. जॉनी म्हणतो, नेहा आवडली का राजा रूम? नेहा म्हणते, आवडली नाही, खूप खूप आवडली आणि किती छान वाटत आहे इथे. असं वाटतच नाही आहे की आपण प्रवास करून आलो असं. बाल्कनीतला मिनी गार्डन बघून एकदम फ्रेश वाटत आहे. जॉनी तिला दोन्ही हातावर उचलून रूममध्ये आणतो. बाहेर बराच गारवा वाढला होता. जॉनी म्हणतो, जा फ्रेश हो, खाली जाऊयात मग आपण. नेहा फ्रेश होऊन येते. दुसरी साडी नेसली. दोघे खाली आले. आजी म्हणते, आलात तुम्ही दोघे, या बसा. मी आणि नेहाची आई असं ठरवलं आहे की उद्या संक्रांती आहे, नेहाची ही पहिलीच संक्रांती साजरी करायची. आरुषी म्हणते, आजी म्हणजे उद्या दिला ते हलव्याचे दागिने घालणार आहेत का? आजी म्हणते, हो बाळा, सगळ्या बायकांना आमंत्रण राहील उद्या हळदी कुंकाचं. नेहाची आई म्हणते, आपल्याला तयारी करावी लागेल उद्या, तिला काळी साडी, सगळी तयारी बाकी आहे अजून. आजी म्हणते, काळजी करायचं कारण नाही, सगळी तयारी झाली आहे. फक्त उद्या बायका घरी येतील तर त्यांच्या खाण्यापिण्याचं बघावं लागेल. खायला काय ठेवायचं ते ठरवा फक्त. जॉनी म्हणतो, घरी बनवायची गरज नाही आहे, बाहेरून मागवू सगळं. नीतू म्हणते, मग ठरलं तर उद्याचं. सगळे जेवण करून रूममध्ये निघून जातात. रात्री आरुषीला तहान लागते. ती जगमधलं पाणी पिणार की जगमध्ये पाणीच नसतं. आरुषी म्हणते, अरे यार पाणी नाही आहे, खाली जावं लागेल किचनमध्ये. पाणी पिल्याशिवाय झोप पण येणार नाही आणि खाली जायचं म्हटलं तर मला भीती वाटत आहे. एवढं मोठं घर, सलोनीला उठवू का नको, जाऊ दे. आरुषी रूम बाहेर निघते. सगळे झोपल्यामुळे शांतता होती. आरुषी पायऱ्या उतरूनच खाली येते असते. तिला खूप भीती वाटत असते. किचनचा डीम लाईट चालू असतो. ती किचनमध्ये येत पाण्याचा जग भरते. तिथेच ती पोटभर पाणी पिते. पण तिला वाटतं तिच्या मागे कोणीतरी आहे. तिला समोरच्या भिंतीवर आकृती दिसत असते. तिचे घाबरून डोळे मोठे होतात. ती किंचाळणार की तिच्या तोंडावर हात ठेवत तिला कोणीतरी कोपऱ्यात घेऊन जात असतं. ती झटपट करत असते. अखिल म्हणतो, ओरडू नको, मी आहे अखिल. आरुषी त्याच्या हाताला जोरात चावते. तोही तिच्याकडे रागात बघत हात झटकत असतो. आरुषी म्हणते, कडू कारल्या, असं कोणी येतं का, घाबरले ना मी, जरा चिडून म्हणते. अखिल म्हणतो, मूर्ख मांजर, असं कोणी चावतं का, खरंच हळहळ आहे तू, रक्त काढलं ना माझं. आरुषी म्हणते, तुझी चुकी त्याची ती शिक्षा. आरुषी जायला निघणार की अखिल तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ खेचतो आणि तिथेच भिंतीवर टेकवतो. क्षणात काय झालं हे आरुषीला समजलंच नाही.
ती डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत असते आणि तो रागात म्हणतो, जास्त बोलतेस असं नाही वाटत तुला? आरुषी म्हणते, सोड मला अखिल, काय करतोयस तू, जाऊ दे मला. अखिल म्हणते, सोडतो ना तुला, जाऊही देईल, पण त्याआधी मला सॉरी बोलायचं, तरच मी तुला सोडेल. आरुषी म्हणते, मी नाही बोलणार सॉरी, समजलं, सोड मला. आरुषी सॉरी बोलायला नकार देते बघून अखिल तिला अजून जवळ खेचतो. त्याची पकड घट्ट होती. अखिल म्हणतो, जोपर्यंत तू मला सॉरी बोलणार नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. आरुषी म्हणते, सॉरी. आरुषी त्याला धक्का देत पळतच रूममध्ये निघून जाते. तर अखिल तिच्या डोळ्यात पाणी बघून त्याला स्वतःचा राग आला. आरुषी रूममध्ये येताच डोर लॉक करते, बेडवर येऊन बसते. ती विचार करता झोपून जाते. सकाळी सगळे लवकर उठले. नेहाही लवकर उठली. जॉनी अजूनही बेडवर लोळत पडला होता. नेहा आंघोळ करून बाहेर आली. शॅम्पूच्या वासाने जॉनीला जाग आली. समोर बघतो तर नेहा तिचे ओले केस पुढे घेत पुसत असते. केस पुसत असल्यामुळे तिची उघडी कमर त्याच्या नजरेत पडली. ती केस पुसत असते की जॉनी हळूच तिच्या मागे उभा राहत तिच्या उघड्या पोटांवर हात ठेवतो. नेहा दचकून. नेहा म्हणते, अहो काय करताय, सोडा बघू मला, खालीही जायचं आहे मला आवरून पटकन. जॉनी म्हणतो, यार मी नाही हा सोडणार तुला, कालपासून जवळ येऊ देत नाही आहेस मला. नेहा म्हणते, का हट्ट करताय तुम्ही, आज सणासुदाचं तुम्हाला काहीतरी सुचतं, मला आज जराही वेळ नाही आहे. जॉनी रागात तिला सोडून बाथरूममध्ये निघून जातो. नेहा ही उसासा सोडत तयार होऊन खाली जाते. मीतू म्हणते, नेहा वीरला घे ना थोडं, मी त्याच्यासाठी काहीतरी खायला घेऊन येते. नेहा म्हणते, बरं जा. पूर्ण दिवस सगळ्या लेडीज बिझी होत्या. आज आरुषी आणि सलोनीही त्यांना मदत करत असतात. सकाळपासून आरुषीने एक नजरही अखिलकडे बघितलेलं नसतं. ती त्याला इग्नोर करत होती. ती बघत नाही म्हणून त्याची चिडचिड होत होती. आजी म्हणते, मीतू सारा जा बाळा, नेहाला घेऊन जा आणि तयार करून आणा, थोड्या वेळात बायका येतील हळदी कुंकाला. मीतू, सारा, आरुषी, सलोनी सगळ्या नेहाला घेऊन रूममध्ये जातात. तिला तयार करायला घेतात. सगळ्यांनी आज साड्या नेसल्या होत्या. आरुषीने साडी नेसली म्हणून यावेळेस सलोनीनेही साडी नेसली होती. आज पाची जणी सुंदर दिसत असतात. सगळ्या तयार होऊन खाली येतात. नेहा छान दिसत होती. जॉनी तर तिला बघून फ्लॅटच झाला होता. आजीने तिची नजर काढली. तीही लाजून खाली बघत असते. अजून कोणी होतं जे आरुषीला बघून हरवलं होतं? आपला अखिल. अखिल म्हणतो, माझी हळल एवढी क्यूट दिसत आहे. माझी माझी म्हटलो का मी? गावातील सगळ्या बायका आल्या होत्या. सगळे नेहाची स्तुती करत होते. तीही सगळ्यांशी आदबीने बोलत होती. हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडला. आता सगळे पतंग खेळायला टेरेसवर गेले होते. जॉनी पतंग उडवली तसंच अखिल, आरुषी आणि प्रशांतनेही पतंग हवेत उडवल्या. त्यांच्यात चुरस लागली होती. नेहा, सारा, मितू, सलोनी, आरुषी त्यांची गंमत बघत होत्या.
नेहा जॉनीच्या मागे गेली. जॉनीही तिच्याकडे बघून हसत पतंग उडवत होता. मितू पत्र्यांजवळ येऊन थांबते. सगळे आता त्यांना मदत करत असतात. अखिलचं लक्ष राहून राहून आरुषीकडेच जात होतं. बारीकशी अशी ती साडीत जास्त सुंदर दिसत होती. हवेमुळे केस तोंडावर येत होते. ती वैतागून त्यांना बाजूला करत होती. नेहा म्हणते, बस झालं पतंग उडवणं, चला खाली. सगळा वारा सुटला आहे गार. जॉनी म्हणतो, तुम्ही सगळे जा खाली, मी येतो. सगळे खाली गेले. आता फक्त तिथे जॉनी आणि नेहाच होते. नेहा सगळं आवरत होती. जॉनीला तिच्याशी बोलता आलं नव्हतं म्हणून त्याने सगळ्यांना पाठवून दिले होते. नेहा म्हणते, अहो सॉरी, तुम्ही रागावलात का माझ्यावर? सकाळी तुम्ही रागात निघून गेलात ना, सॉरी ना. जॉनी म्हणतो, राग तर आला होता, पण तुला असं बघून राग पळून गेला माझा. खट्याळ हसत. नेहा म्हणते, अहो खाली चला ना, थंडी वाजत आहे आता. जॉनी म्हणतो, नेहा आज रात्री तुला सोडणार नाही आहे हा, लक्षात ठेव. नेहा लाजून पळून जाते. जॉनीही केसातून हात फिरवत तिच्या मागे जातो. जॉनी आणि नेहा दोघे खाली येतात. आज जेवणात मस्त पुरणपोळीचा बेत असतो. आज सगळे खाली बसून जेवणार होते. सगळे जेवायला बसले. फक्त नेहा आणि मितू थांबतात. दोघांना थांबलेलं बघून जॉनी म्हणतो, वाढून तुम्हीही बसा जेवायला. नेहा म्हणते, नको, तुम्ही जेवा, आम्ही बसतो तुमचं झाल्यावर. नेहाच्या नकारावर जॉनी तिच्याकडे चिडून बघतो. तीही खाली मान घालून उभी असते. जॉनी म्हणतो, नेहा मला नकार आवडत नाही हे चांगलंच तुला माहिती आहे ना. नाईलाजाने नेहा आणि मितू जेवायला बसतात. सगळे मस्ती करत जेवण करत असतात. अखिलची नजर जाऊन जाऊन आरुषीवरच जात होती, पण ती आज त्याला इग्नोर करत असते. आज सकाळपासून ती एक शब्दही बोलली नसते ना बघितलं असतं. त्याचीही चिडचिड व्हायला लागली होती. सगळ्यांचे जेवण झाल्यावर थोडा वेळ गप्पा मारत होते. आजी म्हणते, आजचा दिवस मस्त गेला. नेहाची आई म्हणते, हो ना, आणि गावाची संक्रांत बऱ्याच वर्षांनी अनुभवायला मिळाली. नेहाचे बाबा म्हणाले, हो ना, नोकरी, मुलांचं शिक्षण यातच वेळ नाही मिळाला, पण आज मनाला समाधान वाटत आहे. गावी तेही सगळे एकत्र आहोत. असेच थोडा वेळ गप्पा मारत सगळे झोपायला आपापल्या रूममध्ये जातात. नेहाही पाणी घेऊन रूममध्ये येते. रूममध्ये येताच डोर बंद होण्याचा आवाज येतो. नेहा दचकून मागे बघते तर जॉनी हाताची घडी घालून तिच्याकडे बघत असतो. पण आपल्या नेहा मॅडम त्याला बघून नाक मुरडतात. बाथरूममध्ये जात असते की जॉनी पटकन पुढे येत तिला जवळ खेचतो. बेसावध ती त्याच्या अंगावर आदळते. जॉनी म्हणतो, माझ्या राणीला राग आला आहे. नेहा म्हणते, सोडा मला आधी, मला नाही बोलायचं तुमच्याशी. तुम्हाला फक्त रागवता येतं ना. तोंड फुगवत. जॉनी म्हणतो, मग तू ऐकत नव्हतीस ना माझं, म्हणून थोडा राग आला बस. नेहा म्हणते, बरं बरं सोडा, मला कपडे चेंज करायचे आहेत. जॉनी म्हणतो, साडी नको चेंज करू ना, मी आहे ना. खट्याळ हसत. नेहा म्हणते, काय हो तुम्ही. लाजून त्याच्या कुशीत शिरते. जॉनीही तिला कमरेला पकडून उचलतो. दोघे एकमेकांकडे बघत असतात. जॉनी तिच्या ओठांचा ताबा घेतो. तो तिला आवेगाने किस करत असतो. तीही त्याला प्रतिसाद देत असते. दोघे कधी बेडवर पोहोचतात दोघांनाही समजत नाही. जॉनी तिला बेडवर झोपवतो. तोही दोन्ही हात तिच्या बाजूला ठेवून बघत असतो. आजही नेहाच्या चेहऱ्यावर लाजेची लाली चढली होती. जॉनी तिच्या मानेत त्याचा चेहरा फिरवत तिच्या मानेवर जोरात दात लावतो. नेहाच्या तोंडून हुंकार बाहेर निघतो तसा जॉनीचा चेव चढतो. तो तिचा पदर बाजूला करून तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करायला घेतो. दोघेही आता मिलनासाठी आसुसले होते. जॉनीने एक एक करत सगळे कपड्यांचे अडथळे दूर केले. जॉनीने तिच्यात समावताच नेहाच्या तोंडून किंकाळी बाहेर येते. जॉनीचाही वेग वाढला होता. रूममध्ये आता नेहाचे हुंकार ऐकू येत असतात. दोघांचेही श्वास वाढला होता. दोघांनी प्रणयाचा परमोच्च बिंदू गाठला होता. मध्यरात्री कधीतरी दोघे थकून बाजूला झाले. दोघेही घामाने भिजले होते. आज अखिलही जागा होता. त्यालाही समजत नसतं असं का होत आहे. या बाबाला कोण सांगणार की तू प्रेमात पडला आहेस. प्रेमात पडला नाही, चांगला सापडला आहे. अखिल म्हणतो, का माझी चिडचिड होत आहे? असं तर पहिले कधीच नाही झालं. ती नाही बोलत तर मला का फरक पडत आहे? मी तिच्यावर प्रेमात तर नाही पडलो ना? नाही नाही, असं काही नसेल. डोक्यातून हात फिरवत असतो. हो, मी प्रेमात पडलो. I love you Aarushi. इकडे आरुषीची अवस्था काही वेगळी नसते. आज दिवसभर ती अखिलसोबत बोललीही नव्हती आणि त्याच्याकडे बघितलंही नव्हतं. आज तिला चुकल्यासारखं वाटत असतं. आरुषी म्हणते, का मी त्याचा विचार करत आहे? त्याचं आणि माझं कधीच पटत नाही. काल जेव्हा तो जवळ आला तेव्हा काही वेगळंच वाटलं आणि त्याचा स्पर्श किती वेगळा होता. मला तो आवडायला लागला आहे का? पण तो किती हँडसम आहे. कॉलेजमध्ये कितीतरी मुली त्याच्या मागे असतील. आपण तर त्याच्यासमोर काहीच नाही. जाऊ दे, मला काय करायचं आहे. मी झोपते. आरुषी बेडवर झोपायला जाणारच की डोर नॉक करायचा आवाज येतो. ती डोर ओपन करते तर तो तिला आत ढकलून दरवाजा लॉक करतो. आरुषी तर त्याला गोंधळून बघत असते. तोही तिच्याकडे बघतो तर ती त्याच्याकडे डोळे मोठे करून बघत असते. तोही तिच्या हाताला खेचून जवळ खेचतो. ती त्याच्या मिठीत असते. ती तर त्याच्या अशा करण्याने भावाबून जाते. ती त्याला दूर करत असते पण तो तिला सोडायला बघत नसतो. अखिल म्हणतो, हलू नको ना, अशीच राहा थोडा वेळ. का हलते आहेस? आरुषी म्हणते, अखिल काय करतोय? सोड मला. अखिल सोड, कोणी येईल. अखिल तिला सोडतो. तीही बाजूला जाऊन उभी राहते. अखिल म्हणतो, आज का मला इग्नोर करत होतीस तू हा? आरुषी म्हणते, असंच केलं मी तुला त्रास नाही देणार. आता जात जाऊन झोप. अखिल म्हणतो, मला तुझा त्रास नाही होत आरू. उलट आजचा दिवस मी कसा घालवला आहे ना माझं मला माहिती आहे. तुझी ओढ वाटत असते सारखी. असं वाटतं तू सतत नजरेसमोर असावी. लांब गेली की बेचैन होतो मी. I think I love you. Aarushi म्हणते, अखिल तुला वेड लागला आहे का? असं किती कसं ओळखतो आपण एकमेकांना? जेवढे वेळेस भेटलो आहे तेवढ्या वेळ आपण फक्त भांडण केलं आहे. हे बघ आता तू जा आणि झोप, तुला झोपेची गरज आहे. जाताना दरवाजा लावून घे. आरुषी झोपायला जाणार की अखिल चिडून तिच्या जवळ येतो. तिच्या हाताला धरून भिंतीवर पुश करतो. आरुषी जाणार की तो तिला दोन्ही हाताने लॉक करतो. ती घाबरून त्याच्याकडे बघत असते. अखिल म्हणतो, मी तुझ्याशी बोलतोय आणि तू मला इग्नोर करून जात होतीस. याची शिक्षा तुला भेटणार. आरुषी म्हणते, अखिल हे काय चाललंय आहे?
तू हा आणि शिक्षा कसली शिक्षा? अखिल म्हणतो, सांगण्यापेक्षा मी करून दाखवतो. असं म्हणताच अखिल आरुषीच्या ओठांवर ओठ टेकून बाजूला होतो. आरुषी तर त्याच्याकडे डोळे फाडून बघत असते. अखिल असं काही करेल असं अजिबात वाटलं नव्हतं. आरुषी म्हणते, अखिल तू मला न विचारता किस केलं, तुझी हिंमत कशी झाली मला किस करायची? आरुषी चिडून त्याला मारत असते. तो तिला थांबवत असतो. ती ऐकत नाही म्हणून तो तिचे दोन्ही हात पकडून मागे करतो. अखिल म्हणतो, का स्वतःची ताकद घालवत आहेस? तुझ्या नाजूक हाताने मला थोडीच लागणार आहे. जिममध्ये तुझ्यापेक्षा जास्त वजन उचलतो मी, समजलं? आणि राहिलं किस करायचं तर ते मी असंच केलं. अखिल परत तिच्या ओठांवर ओठ टेकवत किस करतो. ती त्याला जोरात चावते. त्याची पकड सुटली. ती त्याला धक्का देत बाथरूममध्ये जाऊन डोर लॉक करते. आरुषी म्हणते, आता परत माझ्याजवळ आलास ना तर बघ. अखिल म्हणतो, आरू तू मला चावलीस ना नंतर बघतो तुला, थांब. यायचं तर तुला माझ्याजवळच आहे. अखिल निघून जातो. तो जाताच ती बाहेर येते आणि डोर लॉक करते. बेडवर येत जे झालं ते आठवत असते. तिला त्याचा रागही येत असतो आणि त्याच्या जवळही येणंही आवडत असतं. ती विचार करतच झोपून जाते. सकाळी सगळे लवकर उठतात. आपल्या नेहा मॅडमचीही सकाळ लवकर होती. ती उठत असते की तिच्या पोटावर भार जाणवतो. ती हळूच काढून आवरायला जात असते. आंघोळ करून ती खाली येते. सगळे आधीच आले होते. सलोनी म्हणते, आजी आम्ही शेतात जाऊये. ए वहिनी आपण आपलं शेत बघायला जाऊयात, तुम्हा सगळ्यांना खूप आवडेल तिथे. शेताला लागूनच नदी पण आहे. आजी म्हणते, हो जा तुम्ही सगळे फिरून या, मी गणूला सांगून दुपारचं जेवण पाठवून देईल. अखिल म्हणतो, ए आजी आज ना मस्त चुलीवरचं मटण भाकरी होऊ जाऊ दे, मस्त झणझणीत. अखिलच्या तोंडाला सुटलेलं पाणी बघून आरुषी त्याच्याकडे बघून हसत असते. जॉनी म्हणतो, तुम्ही जा सगळे, मला जरा गावात जायचं आहे. जॉनी येणार नाही म्हणून नेहाला राग येतो, पण ती तसं न दाखवता शांत असते. सगळे मस्त तयार होऊन येतात. सगळे पायीच जाणार होते. एका बास्केटमध्ये पाणी आणि थोडंसं खायचं सामान घेऊन सगळे निघतात. जॉनीही गावात निघून जातो. मितू आणि नेहा सारासोबत चालत असतात, तर सलोनी आणि आरुषी त्यांची मस्ती चालू असते. गावाला असल्यामुळे त्यांनी पंजाबी ड्रेस घातलेले असतात. अखिल सिद्धूसोबत असतो, पण त्याचं लक्ष राहून राहून आरुषीवरच जात होतं. तिचं त्याच्याकडे लक्ष नसणं. सगळे मस्त शेतात पोहोचतात. सारा म्हणते, वाव किती छान, किती भारी आहे ना, मस्त गार वारा, हा हिरवा निसर्ग, किती शांती वाटत आहे इथे. प्रशांत म्हणतो, निसर्गात जादूच तशी असते. आपण कितीही थकलो असलो ना तरी या ताज्या हवेत येऊन आपली सगळी मरगळ दूर होते. मीतू म्हणते, हो ना, बिझी लाईफमुळे कुठेच जाता येत नाही. वीर झाला तेव्हापासून तर कुठेच जाणं नाही. मस्त सगळे शेतात फिरत असतात. आरुषी आणि सलोनी सेल्फी घेत असतात. सिद्धू म्हणतो, चल ना नदीजवळ जाऊयात मस्त पाण्यात. आरुषी म्हणते, ए नाही हा, आता पेट पूजा दी, खूप भूक लागली आहे ग आता. सारा म्हणते, हा राव, मस्त जेवणावर ताव मारायचा आपण. दुपार झालीच होती. गणू मस्त जेवण घेऊन आला होता. सगळे शेतातच गोल करून बसलेले होते. मस्त गरमागरम चुलीवरचं मटण आणि बाजरीची भाकर, सोबतीला लोणचं आणि कांदा. सगळे जेवणावर तुटून पडले होते. नेहालाही जॉनीची आठवण येत होती, सोबत रागही येत होता. सगळ्यांची जेवण होताच सगळे थोडं बसून घेतात. आरुषीला एक फुलपाखरू दिसत असतं.
ती तिच्या मागे जाते. ती पुढे पाय टाकणारच की तिला अखिल जोरात स्वतःजवळच खेचतो. अखिल म्हणतो, अक्कल आहे का तुला? पुढे बघून तरी चालत जा ना. लहान आहेस का तू? मी वेळेवर आलो नसतो हे काटे तुझ्या पायात गेले असते. साधेसुधे काटे नाही आहेत ते, विषारी आहेत ते काटे. माणूस मरू शकतो त्याच्याने. आरुषीही घाबरली होती. त्यात आज तिला पहिल्यांदा अखिलचा चिडताना बघितलं होतं. आरुषी म्हणते, एवढा का ओरडतो आहेस रे मला? मला थोडी माहिती होतं असं काही असेल तिथे. असं जा बाबा, तू मलाच ओरड ओरड. अखिल म्हणतो, मी ओरडलो तुझ्या चांगल्यासाठीच ओरडलो ना. तुला काही झालं असतं तर मी काय केलं असतं? आरुषी शांतच होते. अखिल तिच्याकडे बघत असतो. दोघे एकमेकांना बघत असतात की सगळे त्यांना आवाज देत होते. आरुषी म्हणते, मी जाते, सगळे आपल्याला बोलवत आहे. आरुषी त्यांचं काही ऐकून न घेता निघून जाते. अखिलही तिच्या मागे जातो. सगळे नदीकडे जायला लागतात. मस्त थंड वाहणारी नदी बघून सगळ्यांना पाण्यात जाण्याचा मोह आवरत नाही. सिद्धू अखिल तर कधीच गेले होते पाण्यात पोहायला. प्रशांतही मितूला घेऊन जातो. सारा, सलोनी आणि आरुषीही जातात. सगळे मस्ती करत असतात. नेहा तिथूनच त्यांची गंमत बघत असते. ती जॉनीचा विचार करत असते की तिचा पाय दगडावरून घसरतो. ती जोरात पडते. सगळे तिच्याकडे धाव घेतात. जॉनी एका ठिकाणी थांबून कोणाची तरी वाट बघत असतो. तेवढ्यात तिथे टोनी येतो. जॉनी म्हणतो, टोनी काय खबर? टॉनी म्हणतो, बॉस. हो, एक पक्की खबर आहे. टॉनी जॉनीला सगळं सांगतो. बॉस, आपल्याला उद्या निघावं लागेल. जॉनी म्हणतो, हं. टोनी, यावेळेस खूप मोठी रिस्क आहे. टोनी म्हणतो, हो बॉस, उद्या निघावं लागेल तर बॉस, मॅमचं काय? जॉनी म्हणतो, ते तर टेन्शन आहे, तिला सांगावं लागेल. दोघे बोलत असतात की त्याचा फोन वाजतो. तो पटकन गाडीत बसत, टोनी तू उद्या जायची तयारी कर, आता मला घरी जावं लागेल. इकडे नेहा पडल्यामुळे तिला हाताला खरचलं होतं. अखिल गाडी मागवून तिला घरी घेऊन येतो आणि जॉनीला फोन लावून बोलावून घेतो. मीतू म्हणते, नेहा तुला कायच गरज होती पुढे जायची? कोणता एवढा विचार करत होतीस ग तू? नेहाची आई म्हणते, नेहा कधी मोठी होणार तू? आता तरी वेंधळेपणा जरा कमी कर, लग्न झालं आहे आता तुझं. नेहा म्हणते, आई मला लागलं त्याचं काही नाही. तुला मगांपासून सगळे मला ओरडत आहात. फक्त लागलं आहे ना, मला मेले तर नाही ना? नेहा असं बोलताच तिच्या गालावर पाच बोटं उमटलेली असतात. नेहा गालाला हात लावून डोळे मोठे भरून समोर बघते तर जॉनी असतो. त्याच्या डोळे आग ओकत होते. त्याला एवढं चिडलेलं बघून सगळे घाबरतात. प्रशांत त्याच्याशी बोलायला जाणार की जॉनी म्हणतो, सगळे तुमच्या तुमच्या रूममध्ये जा, मला तिच्याशी बोलायचं आहे. अखिल म्हणतो, दादा प्लीज वहिनीला काही बोलू नको, तिला आधीच लागलं आहे. घाबरून म्हणतो तो. जॉनी म्हणतो, मी काय बोललो, सगळे जा आराम करा. सगळे निघून जातात. सगळे जातात. जॉनी डोर लॉक करतो. नेहा तर खाली मान घालून रडत असते. जॉनी तिच्याजवळ येऊन बसतो. नेहा त्याच्याकडे हुंदका देत म्हणते, अहो. जॉनी म्हणतो, नेहा नाही हा, आज नाही ऐकून घेणार तुझं. तुला कोणी हक्क दिला असं बोलायचा? फक्त लागलं आहे, अजून मेले नाही. तो सहज बोललीस, पण तुझ्या या वाक्याने आज मला दुःख झालं आहे. एक लक्षात ठेव, तो तुझा नाही माझा जीव आहे, समजलं? नेहा म्हणते, सॉरी ना, तुम्ही एवढ्यासाठी माझ्यावर हात उचलतात. जॉनी म्हणतो, ही तुला छोटी गोष्ट वाटत आहे का? आज बोललीस, परत बोलली ना माझ्या इतकं वाईट कोणी नाही, समजलं?
नेहा म्हणते, हां समजलं समजलं. असं कोणी आपल्या बायकोला सगळ्यांसमोर मारतं का? तिला किती लागलं आहे ते नाही बघितलं. रुसून बसत जॉनी म्हणतो, बायकोचं डोकं ठिकाणावर आणायचं असेल ना नवऱ्याला वागावंच लागतं असं. जॉनी क्रीम घेऊन तिच्याजवळ बसतो. गालावर त्याच्या बोटाचे निशाण उमटले होते. गाल सुजून लाल झाला होता. नेहा म्हणते, पहिले जखम द्यायची नंतर मलम लावायचं. काही गरज नाही आहे, मला झोप येत आहे. जॉनी म्हणतो, झोप, मी काय सांगतो ते ऐक. उद्या मला अर्जंट कामासाठी जावं लागेल. मला यायला किती दिवस लागतील सांगता येणार नाही. मी नसताना स्वतःची काळजी घे. अखिल आणि सलोनी आता आपल्यासोबतच राहतील. त्यांनाही सांभाळ. कुठेही जाताना एकटं जायचं नाही, समजलं? नेहा म्हणते, तुम्ही असंच करतात. आताच आलो ना आपण. मला एकटं टाकून जात आहेत. जाणं गरजेचं आहे का? का माहिती भीती वाटत आहे यावेळेस मला. जॉनी म्हणतो, मी पहिल्यांदा जात आहे का राजा घाबरायला? मी फोन करेल तुला, मग तर झालं. नेहा त्याच्या कुशीत शिरते. तोही मिठी घट्ट करतो. ती त्याच्याकडे बघते, त्याच्या ओठांवर ओठ टेकवते. तिच्या स्पर्शात भीती होती. तोही तिला तसंच अजून जवळ घेतो. बराच वेळ दोघे एकमेकांना अनुभवत होते. श्वास घ्यायला जड व्हायला लागले तेव्हा तिने त्याला दूर केलं. नेहा म्हणते, लवकर याल ना, मी वाट बघेल तुमची. सकाळी लवकर उठून जॉनी निघून जातो. नाही म्हटलं तरी नेहा उदास झाली होती. नेहा खाली येते. तिची आई तिची वाट बघत होती. नेहाची आई म्हणाली, नेहा बरं वाटत आहे ना? जॉनी कुठे गेले? काही बोलले का गं? नेहा म्हणते, त्यांना अर्जंट काम आलं, मग जावं लागलं आणि बाकीचे नको टेन्शन घेऊस, ते काहीच बोलले नाही. सगळे 2 दिवस राहून परत मुंबईला परतले. आता सगळे आपल्या कामावर लागले होते. अखिल आणि सलोनी ही आता तिथेच राहणार होते. अखिलचं शेवटचं वर्ष होतं. जॉनीला जाऊन 5 दिवस झाले होते. या 5 दिवसात थोडंसं बोलणं झालं होतं. सारा म्हणते, नेहा काय झालं, असं तोंड का केलं आहेस तू? काही दिवसांपासून बघत आहे तू कुठल्या तरी टेन्शनमध्ये आहे. तुझा चेहरा असा का उतरला आहे? नेहा म्हणते, काही नाही गं, जॉनी गेले आहेत ना त्या दिवसापासून मनात एक भीती वाटत आहे, जसं ते माझ्यापासून लांब जाणार आहेत. आणि काही दिवसांपासून थोडा थकवा वाटतो गं, असं वाटतं फक्त झोपूनच राहावे. सारा म्हणते, नेहा नको काळजी करू, काही नाही होणार दादाला. नेहा आणि सारा घरी येतात. नेहा रूममध्ये येऊन फ्रेश होते. तिला खूप भूक लागली होती. ती खाली येते. तिला आज पास्ता खायचं मन होतं. ती किचनमध्ये पाय ठेवणार की मेड येते. मेड म्हणतो, मॅम काही हवं आहे का? नेहा म्हणते, हो मला पास्ता हवा आहे, तोही जरा तिखट बनवा. मेड नेहाला मस्त पास्ता बनवून देतो. तो पास्ता बघून तिच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. ती मस्त ताव मारत खात असते. साराही येते. नेहाला असं खाताना बघून ती हसत असते. सारा म्हणते, नेहा जरा हळू, तुझंच आहे ते, लहान बाळासारखी खात आहेस. नेहा म्हणते, ए मला काही बोलू नको, खात आहे ना मी, मला खाऊ दे. सारा म्हणते, बरं बाई खा. दोघी बोलत असतात की अखिल आणि सलोनीही येतात. नेहा म्हणते, अखिल सलोनी कसा होता कॉलेजचा पहिला दिवस? अखिल म्हणतो, मस्त, किती छान कॉलेज आहे. सलोनी म्हणते, वहिनी आरुषी आणि सिद्धूचंही कॉलेज त्या रोडलाच आहे ना?
आता आरुषी आणि माझी रोज भेट होणार. नेहा म्हणते, बरं जा फ्रेश होऊन या, तोपर्यंत काहीतरी खायला बनवायला सांगते. सगळे मस्ती मजा करत जेवण करत असतात. नेहा जॉनीला फोन लावायचा प्रयत्न करत असते, पण फोन लागतच नसतो. तिला काळजी वाटत असते. सगळे झोपायला रूममध्ये येतात. नेहा बेडवर बसत जॉनीचा विचार करत असते. तशीच झोपून जाते. इकडे अखिलला आरुषीला बघायचं असतं. तो घरातून निघतो. घराजवळ येऊन थांबतो. तो तिच्या कोणीतरी बघत नाही म्हणून हळूच आरुषीच्या रूममध्ये घुसतो. आरुषी ही झोपायची तयारी करत असते. तिला खिडकीजवळ सावली दिसते. ती मनात म्हणते, कोण आहे तिकडे? घाबरून ओरडणारच की अखिल म्हणतो, ए ओरडू नको, मी आहे अखिल. आरुषी त्याला दूर ढकलत म्हणते, असं कोणी येतं का? घाबरले ना मी. आणि का मुलीच्या रूममध्ये यायला काही वाटत नाही का? अखिल म्हणतो, कशाला काही वाटेल, ती मुलगीच माझी आहे, मग काय? आरुषी म्हणतो, तुझं नक्की काय चालू आहे अखिल? मी तुझ्याशी भांडण करते याचा बदला घेतो आहेस का तू? घे बघ, मी परत भांडण करणार नाही, वाटलं तर मी तुझ्यासमोरही येणार नाही. पण पुढचे शब्द तिच्या ओठातच राहिले, कारण अखिलने रागात तिला स्वतःजवळ खेचलं होतं. त्याच्या डोळ्यात बघून समजलं की तो खूप चिडला आहे. त्याला असं बघून ती घाबरले. अखिल म्हणतो, माझ्यापासून लांब जाण्याचा विचारही करू नकोस. मी बडबडी आरुषीच्या प्रेमात पडलो आहे. आजपर्यंत या अखिलने कोणत्याच मुलीला जवळ फिरकू दिलं नाही आहे. ज्या दिवशी तुझे ओठ इथे हृदयाला लागले ना, त्याच दिवशी ते माझे नाही राहिले. आरुषी म्हणते, नक्की तुला काय म्हणायचं आहे? अखिल म्हणतो, I love you Arushi, खूप प्रेम करतो मी तुझ्यावर. आरुषी त्याच्याकडे शॉक लागल्यासारखीच बघत असते. आपण जे ऐकतो ते खरं की खोटं हेच तिला समजत नव्हतं. तिला असं गोंधळलेलं बघून तो पटकन तिच्या ओठावर ओठ टेकवतो. ती पटकन त्याला दूर करत त्याच्याकडे पाठ फिरवते. आरुषी म्हणते, नेहमी असं न विचारता किस करतोस, त्या दिवशीही आज आणि आजही. खरं तर तिलाही अखिल आवडत होत असतो, पण ती घाबरत असते. कितीही काही म्हटलं तरी तिचा बहिणीचा धीर होता. अखिल तिला मागून मिठी मारतो. अखिल म्हणतो, मी तर बोललो, आता तू बोल. मला उत्तर हवं आहे तुझं. मला तुझ्या तोंडून ते तीन शब्द ऐकायचे आहेत. आरुषी म्हणते, घाई काय आहे तुला ते शब्द ऐकायची? माझं उत्तर पाहिजे. आरुषी त्याच्याकडे तोंड करत एकदा त्याच्या डोळ्यात बघते. त्याच्या डोळ्यात प्रेम, काळजी दिसत असते. ती त्याची कॉलर पकडून खाली ओढते आणि त्याच्या ओठांवर ओठ टेकवून बाजूला होते. पण तो थोडीच असं सोडणार होता. तोही होता जॉनीचा भाऊ, कसा मागे राहील? त्याने तिची मान हातात घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. आता तीही प्रतिसाद देत होती. डीप किस केल्यानंतर दोघे बाजूला होतात. अखिल म्हणतो, अजूनही तीन शब्द पेंडिंग आहेत, लक्षात असू दे. आणि हा, आता चांगला अभ्यास करायचा. मला तुझे मार्क कमी दिसले ना तर बघ, तू आहे आणि मी आहे. आरुषी म्हणते, हो कळलं मला. आता तू ही दी सारखं बोलू नकोस. मी करतेच अभ्यास. तू पण तुझं शेवटचं वर्ष आहे ना. अखिल घरी निघून जातो. दोघे खुश होते आज. सकाळी नेहाला जाग आली. तिला विकनेस वाटत होतं. तिची उठायची अजिबात इच्छा नव्हती. त्यात थोडं गरगरत होतं. ती आंघोळ करून खाली येते. नेहा म्हणते, अखिल, सलोनी, तुमचं आवरलं का? कॉलेजला जायचं आहे ना? अखिल म्हणतो, हो वहिनी, एवढी न्यूज बघू दे. नेहा किचनमध्ये जात असते की तिच्या कानावर टीव्हीवरचे शब्द येतात. तिला ते ऐकताच डोळ्यासमोर अंधार येतो. ती तिथेच खाली कोसळते. वरून येणारी सारा धावत तिच्याजवळ येते. अखिल आणि सलोनीही घाबरतात. कसा वाटला मग आजचा भाग? नेहाने काय ऐकलं असेल म्हणून तिला चक्कर आली? तर पाहूया पुढील भागात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.